परभणीमध्ये दहा डिसेंबरच्या दिवशी संविधानाची विटंबना झाली होती. त्यानंतर परभणी दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. पोलीस प्रशासनानं आमच्या घरात घुसून कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आमच्या महिलांना अतिशय अमानुषपणे मारलं, आमच्या भीमसैनिकांना मारलं, आमच्या सोमनाथचा जीव गेला. बत्तीस पुला भीमसैनिकाला उचलून पोलीस स्टेशन देण्यात आलं आणि अतिशय अमानुषपणे त्यांना मारण्यात आलं. याच्यामध्ये सोमनाथ सुर्यवंशी नावाचा माझा भाऊ हा, याचा जीव गेला या विषयामध्ये. याच आंदोलनात नेतृत्व करणारे माझे वडील लोकनेते विजय वाकोडे यांना सुद्धा पोलिसांनी धमक्या देऊन त्यांचा सुद्धा यामध्ये जीव गेला. आम्ही बत्तीस दिवस परभणीला न्याय मागितला, आम्हाला न्याय भेटला नाही, म्हणून आम्ही सतरा जा-, जानेवारीला लाँग मार्च काढला. हा लाँग मार्च आमच्या मुंबईला मंत्रालयावर जाणार आहे. हा लाँग मार्च उद्या ला-, सात तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये येणार आहे. आमच्या मागण्या ज्या आहेत, जे पोलीसवाल्यांमुळं सोमनाथचा जीव गेला आहे, ज्या पोलीसवाल्यांनी महिलांना मारले, ज्या पोलिसांनी आमच्या भीमसैनिकांना अमानुषपणे मारले, ते सगळे पोलीसवाले जोपर्यंत रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस होत नाही, त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही, तोपर्यंत हा लाँग मार्च थांबणार नाही. आणि ज्यांनी संविधानाची विटंबना केली असा दत्ता सोपान पवार याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा लाँग मार्च थांबणार नाही. हा लाँग मार्च असाच मुंबईपर्यंत जात राहील. नाशिकच्या माझ्या हजारो लाखो भीमसैनिकांना विनंती आहे की आपण या लाँग मार्च मध्ये सहभागी व्हा आणि संविधान वाचवण्यासाठी आमच्या या लाँग मार्च मध्ये सहभागी होऊन आम्हाला मदत करा. पासून, अं, मिरची हॉटेल सिग्नल, आडगाव नाका, द्वारका सर्कल, सारडा सर्कल, अं, गंजमाळ भीमवाडी, अं, खडमाळी सिग्नल, त्यानंतर शालीमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा त्या ठिकाणी सभा होणार आहे. अं, त्र्यंबक नाका सिग्नल, गडकरी चौक सिग्नल, क्रांतिबा ज्योतिबा फुले जनज्योती सावित्रीबाई फुले पुतळा, बॉम्बे नाका, लेखानगर, राणीनगर, पाथर्डी फाटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्यानंतर, अं, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पाथर्डी फाटा, त्रिशरण बुद्धलेणी येथे आमचा नाशिकच्या या ठिकाणी सात तारखेला मुक्काम होणार आहे आणि आठ तारखेला आम्ही तिथून पुढे मुंबईला जाणार आहे.